Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकरावी पास बंगाली युवक बनला तोतया डॉक्टर, पिंजर पोलिसांनी केली अटक. ग्रामीण भागात काही तोतया डॉक्टरांनी आपला व्यवसाय मांडून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. असाच एक तोतया डॉक्टर बार्शीटाकळी तालुक्यातील सारकिनी या गावात गेल्या सहा महिन्यांपासून वैद्यकीय व्यवसाय करीत होता. सोमवारी पिंजर पोलीस अचानक तोतया डॉक्टराच्या दवाखान्यात पोहोचले. पाठोपाठ वैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम सुद्धा दाखल झाली. सोमवारपासून ताब्यात असलेल्या तोतया डॉक्टराची मंगळवारी आरोग्य पथकाने पूर्ण छानबीन केली, तेव्हा हा तोतया डॉक्टर केवळ अकरावी पास असल्याचे निष्पन्न निघाले आहे. डॉक्टरांनी पूर्ण झाडाझडती घेतली, प्रमाणपत्राची तपासणी केली, परंतु तो डॉक्टर असल्याचे तसे अधिकृत कागदपत्र काही आढळले नाही. उलट हा विश्वजित विश्वास केवळ अकरावी पास असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. या तोतया डॉक्टरकडे मुदत संपलेले इंजेक्शन, गोळ्या, सलाईन, औषधी बाटल्या. त्यामुळे आता प्रत्येक नागरिकांनी सावधानता बाळगून आपल्या जीवाशी खेळत असलेल्या अशा बंगाली बोगस डॉक्टरला हुडकून काढावे. त्यांच्याकडे असलेल्या प्रमाणपत्राची कागदपत्रांची पाहणी करावी. बोगस आढळल्यास पोलिसांना आणि आरोग्य विभागाला याची माहिती द्यावी, असे आवाहन सुद्धा करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम डोके, अमरावती.
जोर से बोल.
विश्वजीत विश्वास.
अ, पढ़ाई कितनी हो गई?
इलेवन इलेवन के
जोर से बोलो ना यार, मेरे को सुन ही नहीं आता ना.
इलेवन के लोग.
कहाँ पढ़े?
कलकत्ता.
कलकत्ता पढ़े. यहाँ कितने साल हो गए आए तुम इधर पर?
सहा महिना झाले.
हाँ?
सहा महिना.
सहा महीने झाले.
हो.
किसने भेजा तुमको यहाँ पे?
हाँ?
किसने भेजा?
ते
और तुम्हारे पास डिग्री नहीं होती भी तुम प्रैक्टिस कैसे कर रहे? आपके पास डिग्री नहीं होती भी प्रैक्टिस कैसे कर रहे आप? बोलो. Answer the following questions. Hello, answer the following questions.
Sir,
बोलो ना, आप कैसे क्या है फिर? आपके पास डिग्री नहीं, कुछ नहीं.
आपके जीजा ने बोला ना आपको, आपको ट्रेन किसने किया?
आपके पास डिग्री नहीं होती, आप कैसे आ गए इसमें? हम्म?
बताइए, आप कैसे क्या आ गए इधर, किसके मार्फत आ गए?
बोलो ना सर जी.
वो इधर रिश्तेदार रहते.
आपको किसने बोला?
हम्म कहाँ के पिंजर में कौन है तुम्हारा विश्वास है को डॉक्टर?
ते जान पहचान नहीं.
तो ये साथ है.
और रिश्तेदार है इसका मोतीपुर में, तुम्हारा जीजा कहाँ रहता है?
हो.
मुर्तिजापुर रहते.
वही ये काम करता ना, उन्होंने तुमको ट्रेन किया ना, उनके पास डिग्री है उसकी.
बोला, कितने रुपए कमाता रोज की तू यहाँ?
दोन चारशे रुपये असं होते.
दो चार सौ. ठीक है.
क्या क्या लगा रहे? सलाइन.
हाँ, सलाइन इंजेक्शन लगा देखिए, सलाइन वगैरह.
हो, ला.
हाँ, म- माल कहाँ से लाते?
ला.
मेडिकल से?
हो.
अच्छा, ठीक है, ठीक है.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.